बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची 4 दिवसांपूर्वी नियुक्ती झाली. तेव्हापासून स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आणि असंतोषाची मशाल पेटली. शिवसेना पक्षप्रमुखांनी अनेक ज्येष्ठांना डावलत तसंच आपल्याला विश्वासात न घेता नव्या जिल्हाध्यक्षांची नियुक्ती केली असं सांगत आज सेनेतील ज्येष्ठ पदाधिकारी संजय पवार यांनी उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली. त्यांच्या या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांना धक्का बसला. संजय पवार यांनी निर्णय मागं घ्यावा यासाठी विजय देवणे आणि कार्यकर्त्यांनी मनधरणी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी केलेल्या घोषणाबाजीनं शासकीय विश्रामधाम दणाणून गेलं. हा निर्णय जाहीर करत असताना विजय देवणे, संजय पवार यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांचे डोळे भरून आले. दुसरीकडे हर्षल सुर्वे यांनीही शहर समन्वयक पदाचा राजीनामा दिला. ठाकरे गटाच्या कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची निवड झाल्यापासून गेले 4 दिवस स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष आणि नाराजी पसरली होती. आज त्याचा स्फोट झाला. शासकीय विश्रामधाम इथं सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेत उपनेते संजय पवार, विजय देवणे यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत विविध पर्यायांवर चर्चाही झाली. अखेर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास संजय पवार यांनी पत्रकार परिषद घेत शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं. साश्रुपूर्ण नयनांनी त्यांनी हा निर्णय जाहीर केला.
तुम्ही आम्ही उपनेते सहसप्रमुख विजय देवणे यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना, पण तू कुणालाच माहित नाही काय ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहित नसेल, 36 वर्षाचा अनुभव गल्ली बोळात मला जिल्ह्यातल्या सगळ्या आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहित नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडंसं वेदना होतात आम्हाला या. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणार नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. पदाचा राजीनामा देत आहे मी आज उपनेते पदाचा. नको हे पद. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे. धन्यवाद.
संजय पवार यांच्या या निर्णयानं कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झाले. विजय देवणे यांच्यासह कार्यकर्त्यांनी संजय पवार यांचा हा निर्णय अमान्य असून तो निर्णय मागं घ्यावा अशी मागणी केली. मात्र संजय पवार आपल्या निर्णयावर ठाम राहिले.
तुम्ही आमच्या हे बघा बाबा, तुमच्यापेक्षा आमचं जीवन तुम्हाला समर्पित आहे. तुम्ही एकट्या हे बघा, तुमचं जीवन सार्वजनिक आहे. आम्हाला हे अजिबात मान्य नाही. तसं जर असेल तर तुमच्या दारात आमरण उपोषण करतो आम्ही. निर्णय मागे घ्यायलाच पाहिजे. नाही चालणार. नाही चालणार. हे तुमची दादागिरी आहे. नाही चलेगी, नाही चलेगी, दादागिरी नाही चलेगी. नाही, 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 अजिबात नाही. कोणी आणणार नाही इथं.
दरम्यान उपनेतेपदाचा राजीनामा दिला असला तरी शिवसेना ठाकरे गटात यापुढंही सामान्य कार्यकर्ता म्हणून आपण कार्यरत राहू आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी ठाकरे गटाला विजयी करण्यासंबंधी प्रयत्न करू, असंही संजय पवार यांनी स्पष्ट केलं. 2024च्या विधानसभा निवडणुकीत Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेला उमेदवारी मिळू नये यासाठी पडद्यामागं अनेक घडामोडी झाल्या. काँग्रेसच्या उमेदवार मधुरिमा राजे यांनी अचानकपणे निवडणूक रिंगणातून माघार का घेतली याचं उत्तर भविष्यात मिळेल, असंही संजय पवार म्हणाले. दरम्यान विजय देवणे यांनीही संजय पवार यांचा निर्णय अमान्य असल्याचं सांगितलं. येत्या 2-4 दिवसात पवार आपल्या निर्णयाचा फेरविचार करतील असा विश्वासही देवणे यांनी व्यक्त केला. यावेळी विराज पाटील, अवधूत साळोखे, राजू यादव, विवेक काटकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना ठाकरे गटात झालेल्या आजच्या या घडामोडीमुळे Kolhapur जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.